महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे हा पुरस्कार राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी कृषी मंत्री शरद पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सदर कार्यक्रमाचं आयोजन ज्योतिरादित्य शिंदे यांनी केलं होतं. पुरस्कार स्वीकारताना एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात महाराष्ट्राच्या विकासाबाबत आणि नागरी समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं सरकार करत असलेल्या प्रयत्नांबद्दल भाष्य केलं. तसंच पवारांची गुगली कुणालाच जमत नाही असं वक्तव्य करून एक मिश्किल टीका देखील केली आहे.
पवार साहेबांची देखील राजकारणातली गुगली सुद्धा अनेकांना कळत नाही. कधी कधी बाजूला बसलेल्या लोकांची किंवा बसवलेल्या लोकांची गुगली. माझे आणि पवार साहेबांचे अगदी प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांनी आजवर मला कधी गुगली टाकली नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. आजच्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आता 21, 22, 23 होत आहे आणि त्याच दरम्यान सरहद पुणे आयोजित महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार व दिल्लीतील विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलं त्या मराठी जनांचा सन्मान सोहळा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या अतिशय स्तुत्य अशा सोहळ्याला उपस्थित आणि ज्यांच्या शुभ हस्ते मला महादजी शिंदे राष्ट्रीय गौरव पुरस्कार प्रदान झाला ते आपले सर्वांचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री, आदरणीय ज्येष्ठ नेते शरदरावजी पवारसाहेब आणि ज्यांच्या उपस्थितीत हा सोहळा प्रदान झाला, पुरस्कार प्रदान झाला, ते केंद्रीय मंत्री आणि महापराक्रमी महादजी शिंदे यांचे थेट वंशज ज्योतिरादित्य शिंदेजी, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, त्याचबरोबर उपस्थित डॉक्टर सदानंद मोरे, पद्मभूषण राम सुतार, सरहदचे प्रमुख संजय नहारजी, शैलेश पगडिया, लेशपाल जवळगे, वैभव डांगे, उमेश नलगे, समोर आमचे सर्व खासदार आहेत, नीलमताई आहेत, आमदार आहेत, खांडेकर साहेब आहेत, सर्व पत्रकार आहेत, सर्व दिल्लीकर मराठी बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आजचा हा पुरस्कार अतिशय माझ्यासाठी एक आगळा वेगळा पुरस्कार आहे. आणि सर्वप्रथम मी दिल्लीचं तख्त राखणाऱ्या महापराक्रमी महादजी शिंदे यांच्या स्मृतीला वंदन करतो आणि आदरणीय उपस्थित सर्व मान्यवर यांचं देखील मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे आज थोर सेनानी महानायक महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार मला इथं प्रदान करण्यात आला आहे. त्याबद्दल मी आयोजकांचं मनापासून अभिनंदनही करतो. आयोजकांना खूप खूप धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर पुरस्कार, सन्मान हे विचारवंत, कलावंत, साहित्यिकांसाठी असतात, राजकारण्यांना फार कमी असतात, कमी दिले जातात. पण त्यामुळे हा पुरस्कार स्वीकारताना थोडं मनामध्ये संकोच होता, पण आपलं प्रेमही होतं की ज्या जिव्हाळ्याने, प्रेमाने, आपुलकीने मला हा पुरस्कार आपण प्रदान केलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. खरं म्हणजे महापराक्रमी महादजी शिंदे यांच्या नावाचा हा पुरस्कार आहे, त्यामुळे आणखीन थोडं दडपण होतंच. पुरस्कार देऊन इथं जो सन्मान झाला आहे त्याबद्दल तर मी मनापासून धन्यवाद आपल्याला दिलेच, परंतु या सन्मानापेक्षा यामुळे येणारी जबाबदारी देखील मोठी आहे याची जाणीव देखील मला आहे. खरं म्हणजे जेव्हा एखाद्याच्या पाठीवर चांगलं काम केल्यावर शाबासकीची थाप पडते त्यावेळेस आणखी त्या व्यक्तीची जबाबदारी वाढते, आणखी त्याला चांगलं काम करावं लागतं आणि मग समाजामध्ये देखील चांगलं काम करणाऱ्यांची संख्या वाढते, समाजालाच त्याचा फायदा होतो. आणि म्हणून शरद पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ आणि जाणत्या नेत्याच्या हस्ते हा पुरस्कार मिळावा हा देखील एक भाग्ययोग आहे. आणि आज या पुरस्काराच्या निमित्ताने वेगवेगळे योग जुळून आलेत.
महादजी शिंदेचं घराणं सातारा जिल्ह्यातलं कनेरखेड, ज्योतिरादित्यजी या महापराक्रमी लढवयाच्या जन्मभूमीतच माझाही जन्म झालेला आहे आणि हे देखील मी माझं मोठं भाग्य समजतो. पुरस्कार ज्यांच्या नावे आहे त्यांचं ते आहेत महापराक्रमी महादजी शिंदे. तुम्ही मला पुरस्कार दिलात तो मी आहे एक कार्यकर्ता एकनाथ शिंदे. आणि इथं पुरस्कार देताना उपस्थित आहेत ज्योतिरादित्य शिंदे आणि ज्यांनी मला हा पुरस्कार दिला त्यांचं आडनाव पवार असलं तरीसुद्धा देशाचे थोर क्रिकेटपटू सदाशिव शिंदे यांचे ते जावई आहेत. शेवटी शिंदे सगळे आले. सदू शिंदे भारताचे प्रसिद्ध स्पिन बॉलर होते. त्यांची गुगली भल्या भल्यांना कळत नसे आणि कधी क्लीन बोल्ड होत असे कळायचं नाही. पवार साहेबांची देखील राजकारणातली गुगली सुद्धा अनेकांना कळत नाही. कधी कधी बाजूला बसलेल्या लोकांची किंवा बसवलेल्या लोकांची गुगली, पण माझ्याबद्दल थोडं मी वेगळं सांगतो. माझे आणि पवार साहेबांचे अगदी प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांनी आजवर मला कधी गुगली टाकली नाही आणि यापुढे टाकणार नाहीत असा विश्वास आहे. खरं म्हणजे महादजी शिंदे हे आभाळा एवढं व्यक्तिमत्व होतं. ते महाप्रतापी रणधुरंधर होते, मुरलेले मुत्सद्दी होते, जलकल्याणाची दृष्टी असलेले राज्यकर्ते होते, ते आदर्श शासकही होते, सेनापती होते, कुशल योद्धे होते. खऱ्या अर्थाने ते महानायक होते आणि त्यांच्यामुळेच मराठा साम्राज्याला स्थैर्य लाभलं. पानिपतचं युद्ध इतकं भीषण होतं की मराठा साम्राज्याचा अस्त झाला अशी परिस्थिती त्यावेळेस निर्माण झाली होती. कुठे आशेचा किरण दिसत नव्हता, पण तशा परिस्थितीत महादजी शिंदे यांनी पराक्रम करून अवघ्या 10 वर्षात पुन्हा दिल्ली जिंकली. दिल्लीच्या तख्तावर आपला भगवा फडकवला. मराठ्यांचा भगवा पुन्हा दिल्लीवर डौलाने फडकला, अभिमानाने फडकला. आणि योगायोगाने कालच म्हणजे 10 फेब्रुवारी रोजी या पराक्रमाला 254 वर्ष पूर्ण झाली. तसं गेल्या 8 तारखेला पण दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकला आहे.